नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. काय होतं की राजकीय लोक एकांवरती चिखलफेक करत बसतात आणि आम्ही त्याचा संदर्भ जरी घेतला तरी खालून बोंब होती की तुम्हाला तेच लोक ठरून ठरून दिसतात का. आता हे तुम्ही तुमच्या नेत्यांना सांगा ना, ज्यांना हे अशा पद्धतीची चिखलफेक करायची त्यांना सांगावं, त्यांनी बोलावं ह्याच्या संदर्भामध्ये. अमित शहा महाराष्ट्रामध्ये आले आणि ते असं म्हणाले की भ्रष्टाचार के सरगना, आणि म्हणून त्यांनी शरद पवारांचं नाव घेतलं, बोट दाखवलं, त्याला प्रत्युत्तर शरद पवारांनी दिलं. आता आम्ही तो जो उल्लेख तुमच्या समोर ठेवतो आहोत. आता हे शरद पवार किंवा अमित शहांना बोला, याच्यामध्ये आमचा काय संबंध? आम्ही फक्त व्हिडिओ तुमच्या समोर ठेवतो किंवा आम्ही जरी नाही ठेवलं तरी ही माहिती, ही वक्तव्य तुमच्या समोर येत आहेत. पुन्हा एकदा अमित शहाच्या बाबतीमध्ये तडीपार त्यांना केलं होतं असा उल्लेख त्यांनी केला, ते तुम्ही शरद पवारांचं वक्तव्य ऐका, म्हणजे मी त्याच्यावर नंतर बोलतो.
होम मिनिस्टर ऐसा आदमी है कि जब गुजरात में थे वहाँ कानून का गलत इस्तेमाल किया, इसके लिए सुप्रीम कोर्ट ने उनको गुजरात से तड़ीपार किया था. जो आदमी जिसे सुप्रीम कोर्ट ने तड़ीपार किया था वो आज देश की रक्षा करने की या देश के होम मिनिस्टर की जिम्मेदारी लेकर आज दे रहे.
ऐकलं? आता ते ज्यांना म्हणणार होते की भ्रष्टाचार के सरगना, त्याच्यावर त्यांनी काय त्यांना बदनामीचा खटला दाखल करायचा आहे, काय त्यांना कोर्टामध्ये खेचायचे ते खेचा. अमित शहाच्या बाबतीमध्ये जेव्हा तुम्ही असं म्हणालात की तडीपार, तुम्ही याचं उत्तर द्यावं की त्या गुजरात दंगलीच्या संदर्भामध्ये मोदी आणि अमित शहा यांच्यावरती वारंवार टीका करून झाली. हे सगळं चालू असताना म्हणजे 2002चं ते गोध्राचं हत्याकांड आहे, सगळं ते दंगल आहे, आणि 2002 पासून ते 2014 पर्यंत 12 वर्ष, पहिली 2 वर्ष समजा केंद्रामध्ये तर त्याचं सरकार असेल, पण इथे तर तुमचं सरकार होतं. 2004 ते 2014 या सगळ्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये स्वतः शरद पवार केंद्रामध्ये मंत्री होते. शरद पवार त्या NDAचा, त्या UPAचा घटक होते महत्वाचे, राज्यामध्ये पण त्यांचं सरकार होतं. या संपूर्ण 10 वर्षाच्या कालखंडामध्ये यांनी या तडीपार ज्याला आज म्हणतायत त्या अमित शहाच्या संदर्भामध्ये यांच्या सरकारने काय केलं, काय भूमिका घेतली? तुम्ही SIT नेमल्या, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला, वारंवार 4-4 SIT नेमल्या होत्या त्या गुजरात दंगलीच्या संदर्भामध्ये. अमित शहाच्या वरती जे जे आरोप तुम्ही केले होते, न्यायमूर्ती काहीतरी मला वाटतं लोया काहीतरी, त्यांची एक हत्या कशी झाली ते निरंजन टकलेनं प्रकरण उकरून काढलं, जेव्हा की ते प्रत्यक्ष हार्ट अटॅकने त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांना हार्ट अटॅक आला तेव्हा 4 न्यायाधीश तिथे होते, त्यांनी त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये ठेवलं, ते त्यांना दवाखान्यात घेऊन गेले, तिथं त्या ठिकाणी त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला आणि तरी जस्टिस लोयाची हत्या कोणी केली असं नावाची बोंब करणारे हे लोक. आणि निरंजन टकले म्हणजे शरद पवारांचा माणूस.
<laughs> आता प्रत्यक्ष एक ती वकील न्यायाधीशांची काहीतरी कॉन्फरन्स होती, बैठक होती, त्याच्यामध्ये सगळे जमलेले होते, तिथं जस्टिस लोयाला अटॅक आलेला आहे आणि त्यांना दवाखान्यामध्ये नेल्याच्या नंतर त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि तरी हे म्हणतात की त्यांना मारलं. तुम्ही ज्या अमित शहांना तडीपार म्हणाला ते अमित शहा जे न्यायालयाने सांगितले की तुम्हाला गुजरातमध्ये येता येणार नाही, ते बाहेर गेले, तुम्ही त्याला तडीपार म्हणता. त्यांनी स्वतः मोदींनी सुद्धा SIT जेव्हा स्थापन केली तेव्हा त्याच्या समोर जाऊन पूर्णच्या पूर्ण सगळं सहकार्य केलं, सगळं त्याला उत्तरं दिली, सगळं दिलं, तेव्हा कोणीही भाजपचा कार्यकर्ता रस्त्यावर आला नाही. आणि हे शरद पवार जे आता अमित शहाला तडीपार म्हणतात, ह्यांना ईडीच्या मीच तुमच्याकडे कसं येतो आणि सगळा धिंगाणा केला Mumbai मध्ये. शेवटी त्या ईडीच्या अधिकाऱ्यांना सांगावं लागलं की अजून नोटीसच आलेली नाही, तुम्हाला काही सांगितलं नाही, तुम्ही कशासाठी असे वक्तव्य द्यायला लागले, तुम्ही यायची गरजच नाही आमच्या कार्यालयामध्ये, जेव्हा तुम्हाला नोटीस येईल तेव्हा तुम्ही बोलताल. म्हणजे हे कसं चाललंय बघा की बरं मी ह्याच्यातलं राजकारण पण बाजूला ठेवतो. आम्ही वारंवार एक भूमिका अशी घेतो की समोर काय चित्र व्यवस्थित दिसतंय, कायद्याच्या परिभाषेमध्ये काय, संविधानाच्या परिभाषेमध्ये काय. मी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. आता हे तडीपार म्हणतायत ना, म्हणजे ज्यांनी न्यायालयाचं ऐकलं, गुजरात राज्यामध्ये आपल्याला बंदी येतं, बाहेर राहिले, हे खटले बाहेर कसे चालू आहेत, सगळ्या गोष्टी 2004 ते 14 या कालखंडामध्ये महाराष्ट्राचं म्हणाल तर, पण महाराष्ट्राचा संबंध नाही याच्यामध्ये, पण महाराष्ट्र आणि केंद्रामध्ये तुमचं सरकार होतं. या सगळ्या कालखंडामध्ये सरकारने जी जी काही पावलं उचलली त्या सगळ्याच्या संदर्भात कुठलाही आक्रस्ताळेपणा न करता मी तर चॅलेंज देतो, SITला मोदींना बोलवलेलं आहे किंवा ह्या तडीपार तुम्ही ज्याला म्हणायला लागलात ना, जो न्यायालयाचा निकाल आल्याच्या नंतर एक तरी भाजपचा कार्यकर्ता रस्त्यावरती उतरून त्यांना आंदोलन केलंय का? केजरीवालला तुरुंगात घातलं, आम आदमी पक्षाचे लोक धिंगाणे घालतात. राहुल गांधीचं मी तुम्हाला परवा उदाहरण सांगितलं, सुलतानपूरच्या कोर्टामध्ये काँग्रेस कार्यकर्ते रस्त्यावरून आरडाओरडा करतात. सुरतच्या न्यायालयामध्ये हजर राहायची वेळ आली तेव्हा यांनी रस्त्यावरून धिंगाणा घातला. भिवंडीच्या कोर्टामध्ये हजर राहायची वेळ आली तेव्हा यांनी धिंगाणा घातला. शरद पवारांना ईडी नोटीस देणार अशा कल्पनेमध्ये सुद्धा यांनी धिंगाणा घातला. कार्यकर्ते जितेंद्र आव्हाडांनी काय कशी वक्तव्य केली तुम्ही बघा. याच्या उलट 2004 ते 14 या कालखंडामध्ये यांचं सरकार असताना न्यायालयीन पातळी होती, ते गुन्हेगार आहेत की नाही ते सगळं तुम्ही न्यायालयावरती सोपवा. न्यायालयाने जे काही सांगितलं ते भाजपच्या ह्या उच्चपदस्थ दोन नेत्यांनी, बाकीचं मी आता नाव घेत नाही, नरेंद्र मोदी आणि अमित शहा सध्याचे पंतप्रधान आणि गृहमंत्री, हे यांच्यावरती 2004 ते 14 या कालखंडामध्ये ज्या ज्या काही न्यायालयीन प्रक्रिया, सरकारी कारवाई त्यांच्यावर झाली, त्याच्यानंतर SIT नेमली, ह्या सगळ्याच्या संदर्भात यांच्या काय प्रतिक्रिया तुम्ही तपासून पहा. आणि नेमकं उलट आता जेव्हा ह्यांच्यावरती नोटीस प्रत्यक्षात आलेलीच नाही, नोटीस येईल आणि मीच कसं ईडीला जातो आणि असं एक निकाय म्हणलेत किंवा ईडीचे ह्यांच्या नातेवाईकाकडे काही पाहुणे येऊन गेले, हे वक्तव्य त्यांचे जेव्हा ईडीने धाडी टाकल्या तेव्हा.
तुम्ही साधं म्हणजे ह्यांची प्रतिक्रिया काय ते बघा. मी त्याच्यातलं राजकारण पण बाजूला ठेवतो. अजून एक मी तुम्हाला उदाहरण सांगतो. आता हे जे बोलायला लागलेत ना, शरद पवारांनी प्रत्यक्ष दिल्लीमध्ये एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये अनिल देशमुख यांचे महान गृहमंत्री हे कसे बाहेर पडत नव्हते आणि हे सगळं असताना त्या पोरीनं ताबडतोब पुरावा सांगितला की त्यांनी एक पत्रकार परिषद घेतलेली आहे बाहेर पडून. त्याचा व्हिडिओ दाखवला की पवार संतापले आणि पवारांनी ती पत्रकार परिषद गुंडाळली. त्याच्यानंतर मला वाटतं आता जवळपास 1.5-1 वर्ष व्हायला लागले, एकही पत्रकार परिषद पवार दिल्लीमध्ये घेऊ शकलेले नाही. महाराष्ट्रामध्ये यांचे सगळे चाय बिस्कुट पत्रकार, यांच्या सगळे पेरोलवरती असलेले सगळे लाचार यांच्या पायाशी बसतात. लवासामध्ये परवा ती हे कोसळलं, काय म्हणते, दरड कोसळली, अख्खाच्या अख्खा बंगला रस्त्यावरती आला, एकानं बातमी नाही छापली. यांचं अपत्य आहे ना ते लवासा, आणि त्याच्या विरुद्ध बोलणारे निर्भय बनू आता कुठं गायब झालेत तुम्ही त्यांनाच विचारा. ह्या पवारांनी खोटं बोलले अनिल देशमुखांच्या संदर्भात. अनिल देशमुखांनी जी पत्रकार परिषद घेतली कोरोनामध्ये असताना सुद्धा त्याचे सगळे लाईव्ह फुटेज अवेलेबल आहे. ह्यांचं सगळं बिंग मराठीत कोणी पत्रकारांना काही करायचं नव्हतं. दिल्लीच्या पत्रकार एखाद्या त्या छोट्या पोरीनं उघड केलं की यांच्या तोंडाला फेस आला. पवारांनी दिल्लीच्या पत्रकार परिषदा बंद केल्या. पवार जेव्हा त्यांना तडीपार म्हणतायत ते प्रकरण काय ते सांगा ना. न्यायालयीन जेव्हा प्रक्रिया चालू होती त्या सगळ्याचा पूर्णपणे मान करा, त्याचा कुठेही अपमान नरेंद्र मोदी किंवा अमित शहानी केलेला नाही. तुम्ही सांगितलं की ह्या सगळ्या केसेस गुजरातच्या बाहेर चालवा, त्या गुजरातच्या बाहेर गेल्या. तर ह्यांनी सांगितलं की तुम्ही गुजरातमध्ये यायचं नाही, ते गुजरातमध्ये आले नाही. म्हणजे न्यायालयाच्या निर्णयाचं पालन केलं तर हे म्हणतात तडीपार आहे. तडीपारीची शिक्षा दिलेली नाहीये, लक्षात घ्या तुम्ही. जेव्हा जेव्हा या कालखंडामध्ये 4 ते 14 तुम्ही स्वतः केंद्रामध्ये मंत्री असताना ज्या काही शासनाच्या पातळीवरच्या ज्या काही प्रक्रिया झाल्या, जे काही तुम्ही त्याच्या विरुद्ध कारवाया केल्या, त्या सगळ्याला महाराष्ट्र काय भारतीय सरकारचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय संविधानाचा आदर करत मोदी आणि अमित शहा यांनी त्याला प्रतिसाद दिला, त्याला सहकार्य केलं, कुठेही आरडाओरडा केला नाही, कुठेही मुलाखती दिलेल्या नाहीत. एक तुम्ही मुलाखत मला अशी दाखवा की आमची हॅरेसमेंट केली सरकारी केलेली असताना सुद्धा काँग्रेसनी नेमलेले तिथले राज्यपाल काय आणि कसे वागत होते सगळ्यांना माहिती आहे. गुजरात 356 कलमा, अरे तुमचं स्वतःचं सरकार इंदिरा गांधींनी 356 कलमाचा वापर करून पाडलेलं होतं. शरद पवारांचं सरकार पाडलेलं आहे महाराष्ट्रातलं 1980ला, आणि तरी तुम्ही आता त्या काँग्रेसच्या मांडीवर बसून त्यांना म्हणताय की ते कसे तडीपार आहेत ते.
पवारांचं जसं बोलणं अस्पष्ट आहे ना, तसं त्यांच्या डोक्यामध्ये पण आता गुंता तयार झालेला आहे. आता ते जे बोलतायत ना कळत नाही खाली जर प्रत्यक्ष त्याच्यात काय शब्द आहे ते दिल्याच्या नाही तर. आणि ते फक्त उच्चारातला घोळ नाहीये, हा यांच्या मेंदूतला घोळ तयार झालेला आहे. आता हे स्वतः ज्या काळामध्ये जसं वागत होते ते तसं मोदी आणि अमित शाह वागत आहेत असं समजून हे टीका करायला आले. प्रत्यक्षामध्ये कोण काय वागलं मी पण शहाणपण सांगायची गरज नाही. तुमच्या समोर 2004 ते 14 या काळातले सगळ्या काही बातम्या, सगळे व्हिडिओ उपलब्ध आहेत, जरूर तुम्ही तपासून पहा. पवार दुसऱ्यांना तडीपार म्हणत असताना आपण कशाच्या पार गेलोत हे त्यांनी एकदा तपासून पाहावं. इथेच थांबूयात. धन्यवाद.